दापूर येथे खंडोबा मित्रमंडळ गणपती विसर्जन सोहळा अतिशय उत्साहामध्ये गणपती बाप्पाला निरोप दिला. 10 दिवसापासून खंडोबा मित्रमंडळ सर्व सदस्य एकत्र येऊन गणपती उत्सव आनंदाने साजरा करण्यात आला. 10 दिवसापासून मुंबईहून आलेले गणेश भक्त 10 दिवसांपासून आरती व इतर धार्मिक कार्यक्रम साजरा करत असताना कसे 10 दिवस गेले कळाले सुद्धा नाही. धार्मिक उत्सव पार पाडत असताना परिसरातील दानशूर गणेश भक्तांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. विसर्जनाच्या दिवशी सर्व परिसरातील भाविक भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी महाप्रसाद घेतला व नंतर 2 वाजता ढोल ताशांच्या व डीजेच्या गजरात बाप्पाची मिरवणूक काढण्यात. मिरवणुकीमध्ये सर्व युवक गणेश भक्त, माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक सर्वांनी मिरवणुकीमध्ये सहभाग घेऊन बाप्पाला अखेरचा आनंद अश्रूने निरोप दिला. अतिशय शांतपणे व नम्रतेने बाप्पाची मिरवणूक पार पाडण्यात आली व नंतर बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. बाप्पाची मिरवणूक शांतपणे पार पाडण्यासाठी तरुणांनी अतिशय मेहनत घेतली. आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
खंडोबा मित्र मंडळ काळेवाडी, दापूर, तालुका सिन्नर. आज वर्ष 24वे. मागील 24 वर्षापासून एकोपाने या खंडोबा मित्रमंडळाचे सर्व मित्रमंडळ नेरवाडी, भगतवाडी आणि काळेवाडी सर्वसाधारण 150 मुलं आहे आणि या सर्व ठिकाणी महिला, पुरुष, वृद्ध हे सर्व एकत्र येऊन या ठिकाणी खंडोबा मित्रमंडळातर्फे गणपतीचं या ठिकाणी आज विसर्जन करणार आहेत. आणि या ठिकाणी गणपतीच्या निमित्ताने दरवर्षी दर सालाबादप्रमाणे भंडाऱ्याचा कार्यक्रम देखील होतो आणि अतिशय उत्साहात हा कार्यक्रम साजरा होतो.
खंडोबा मित्र मंडळ दापोर, खऱ्या अर्थाने या गणपतीची ख्याती आहे नवसाला पावणारा गणपती. आज या आमच्या मंडळाला 24 वर्ष पूर्ण झाले. खरं तर पहिल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही गणपती बसवला, अत्यंत खडतर परिस्थितीत गणपती बसवला होता. पण आज मंडळातील जे सदस्य आहे, 80% सदस्य असे आहेत की ते गव्हर्नमेंट सर्वंट आहेत. आज कोणत्याही प्रकारचे कोणाकडेही वर्गणी न घेता स्वतः पैसे हे करून काढून गणपती बसवतात. आणि जे काही 10 दिवस कार्यक्रम झाले, अत्यंत खेळीमेळीच्या परिस्थितीत वातावरणात हे कार्यक्रम झाले. आणि आज जो काही महाप्रसादाचा कार्यक्रम झाला, हा पण एकदम खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. या सर्वांचे मी मंडळाच्या सदस्यांचे सर्व मंडळातर्फे आभार मानतो.
गणपती बाप्पा मूर्ती.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी एकनाथ आव्हाड, दापूर.